काय तुमचं पण छोटं दुकान आहे, पण जेव्हा तुम्ही शोरूम मध्ये जाता तर तेव्हा ज्या साड्या बघता तर तुम्हाला वाटतं की 15,000, 16,000 किंवा 1000 प्लस तुम्हाला त्या साड्या मिळतील का? नक्कीच, पण एवढं महाग साड्या कोणी ठेवतं का? नाही ना, कोणीच नाही ठेवत ना. तर मंडळी तुम्ही सुद्धा इथून हे हँडवर्कच्या साड्या घेऊन जाऊ शकता आणि तुमच्या दुकानाला चार चांद लावू शकता. बरेच लोक काय करतात, हँडवर्कच्या साड्या जर ते घ्यायला जातात तर फक्त स्वस्तात बघतात, पण मंडळी स्वस्ताच्या चक्करमध्ये काय होतं माहिती का, आपला बिझनेस जो आहे ना तो लॉस होत असतो. तर नेमकं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कलेक्शन आणलेलं आहे हँडवर्कच्या साड्यांचं कलेक्शन. तर चला ना व्हिडिओमध्येच बघूया की काय कलेक्शन आहे आजच्या व्हिडिओत. तर तुम्हाला या ठिकाणी हँडवर्कच्या साड्या मिळतात फक्त स्टार्टिंग प्राइस म्हणजे की 550 रुपयापासून. जसं तुम्हाला डमीवर तुम्ही बघू शकता जिमी चू मटेरियल, म्हणजे स्माइल आली की नाही, जिमी चू म्हटलं की सगळ्या महिलांना खूपच जास्त आनंद होतो. जसं काठापदराचं कलेक्शन आपण ऐकतो, बघतो आणि घेतो, त्याचप्रमाणे तुम्हाला जिमी चूचं इथे वेगवेगळे कॉन्सेप्ट या ठिकाणी मिळणार आहे. आणि अजून थोडेसे सॅम्पल सुद्धा मी काढून ठेवलेले आहे. जर तुमचं छोटं दुकान असेल काही हरकत नाही, तुम्ही त्याला शोरूम बनवू शकता. कारण जर तुम्हाला हे कलेक्शन ऍड करायचे असेल तर प्रश्नच नाहीये, म्हणजे आपल्याला करावंच लागणार आहे. जसं तुम्ही पहिलं कलेक्शन बघत आहात, खूपच सुंदर, याच्यावर तुम्हाला जे हँडवर्कचं काम केलेलं आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत. याच्यात तुम्ही बघू शकता जे वर्क आहे ना खूप सुंदर आहे, म्हणजे की वर्क असो, फिनिशिंग असो किंवा कुठलंही पॅटर्न असो, अजमेरा फॅशन प्रॉपर लक्ष देत असतं, कारण पुढच्या कस्टमरला त्यांना डील करायचं असतं, म्हणून सगळ्या गोष्टी त्यांना प्रॉपर देणं खूप गरजेचं आहे. जसं तुम्ही पुढचंही कलेक्शन बघू शकता, मेहंदी कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे, कट बॉर्डर मिळणार आहे. असे शोरूम जर तुम्हाला म्हणजे बनवायचं असेल तर शोरूम साठी हे कलेक्शन खरंच बेस्ट आहे. युनिक आणि वेगळं कलेक्शन ठेवलं तर कस्टमर नक्कीच आपल्या दुकानातून बाहेर जाता जाता तुमच्या दुकानात नक्की येणार आहे आणि ते तुम्हाला सांगेल की खरंच स्वस्त तुमच्या दुकानात सगळे कलेक्शन आहे. जसं मी तुम्हाला सांगितले ना, जसे शोरूम मध्ये आपण जात असतो की 1000, 1500, 1500 अशा तुम्हाला महाग साड्या दिसत असतात, पण ते एवढ्या महाग नसतात, कारण तुम्हाला इथून स्टार्टिंग मध्ये भेटत असतात 550 रुपयापासून. जसं तुम्ही हे पुढचं कलेक्शन बघत आहात, याच्यात सुद्धा तुम्हाला हँडवर्कचं काम मिळणार आहे आणि याच्यात सुद्धा तुम्हाला वेगवेगळी क्वालिटी, वेगवेगळे डिझाईन्स, रेंज ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन करून दिल्या जातात. आपल्याला व्यवसाय करायचा म्हटलं की व्यवसायाचा सर्वात मोठा प्रश्न हाच येतो की व्यवसाय स्टार्ट झालेला आहे मॅडम, पण नेमका कस्टमर आल्यावर आमच्याशी थोडं डिस्कस करत, नॉर्मल आहे, डिस्कस करणं त्यांचा एक हक्क आहे. तुमच्यासोबत जर ते डिस्कस करणार नाही तर तुमचा व्यवसाय पुढे वाढेल कसा आणि तुमच्यासोबत म्हणजे जो अभ्यास आहे तो तुमचा वाढेल कसा. तर ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर खरंच मी तुम्हाला सांगते. बरेच लोक इथं आल्यानंतर म्हणतात की मॅडम एक साडी मिळेल का? अहो एक साडीने आपला व्यवसाय स्टार्ट होतो का? नाही ना. जसं तुम्ही हे साडी बघत आहात ना, अगदी सिंपल आणि सोबर साडी आहे. समजा मला हा कलर नाही आवडला तर त्याच्यासोबत तुम्हाला असे कलर ऑप्शन सुद्धा देणार आहे अजमेरा फॅशन. बघा याच्यामध्ये 5 पीस आहे, तर कंपल्सरी तुम्हाला हे 5 पीस घ्यायचे आहेत. बरेच लोक काय करतात, बाकी महिलांना कलर आवडतो, डिझाईन आवडत नाही, डिझाईन आवडली तर त्यांना पॅटर्न आवडत नाही, म्हणजे महिलांसोबत डोकं लावणं म्हणजे सर्वात मोठा प्रश्न आहे मंडळी. म्हणून या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला अजमेरा फॅशन देत असतं. या तुम्ही इथे एकदा, तुम्हाला पिक अँड ड्रॉपची इथं सुविधा मिळणार आहे. घरी बसल्या सुद्धा कलेक्शन मागू शकता. पण लिटरली माझं स्वतःचं पर्सनल मत आहे, तुम्ही एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशन मध्ये. इथे सगळे कलेक्शन तुम्हाला मिळत असतात. हँडवर्कच्या साड्या असो, काठापदरचं कलेक्शन असो किंवा तुम्हाला प्रिंटेड साड्या हवं किंवा वर्क साड्या हव्या, सगळे कलेक्शन आपल्याला एका छताखाली मिळतात. मग काय इकडे तिकडे जाण्याची गरज आहे? सुरतमध्ये या. सुरत स्टेशन पासून फक्त 1च किलोमीटर आहे. सरळ यायचं तुम्हाला सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळत असतं. अट एवढीच आहे की ज्या लोकांना व्यवसाय करायचा आहे त्या लोकांसाठीच अजमेरा फॅशन बनलेलं आहे. चला मी अजून एक कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्ही हे बघू शकता, अगदी सुंदर याच्यात लाईट कलर मध्ये तुम्हाला हँडवर्कचं प्रॉपर काम मिळणार आहे. हे बघू शकता, याच्यात तुम्हाला कट बॉर्डरचं पण कॉन्सेप्ट दिलेला आहे. जसं मी तुम्हाला स्टार्टिंगलाच म्हटली की जिमीचू मटेरियल मध्ये सुद्धा तुम्हाला इथे कलेक्शन मिळणार आहे, टिश्यू मटेरियल मध्ये मिळणार आहे, टिश्यू ऑर्गेन्झा मध्ये मटेरियल. बघा आता मटेरियल एवढे आलेले आहे की ज्या आपण ठेवतो ना ते कस्टमरला पण माहिती असतं की नेमकं यांच्या दुकानात हे कलेक्शन मिळेल का. म्हणून तुम्ही कलेक्शन असे ठेवा की कस्टमर आल्यावर लगेच तुम्ही दाखवू शकता. एवढे सुंदर आणि छान कलेक्शन ठेवले तर नॉर्मल आहे, कस्टमर आल्यानंतर खुश तर होऊन जाणार आहे की नाही तुमच्या दुकानात आल्यावर. तर मंडळी नक्कीच आजचा जो ऑर्गेन्झा किंवा टिश्यू मटेरियल मध्ये किंवा तुम्हाला मी जिमीचू मटेरियल मध्ये 2-4 काही कॉन्सेप्ट दाखवले, तुम्हाला आवडले असेल तर नक्की व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.